आपण एखादा मॅग्नेट पाहतो किंवा एखाद्या वायरमधनं करंट फ्लो होताना पाहतो, तेव्हा त्या वस्तूच्या आजूबाजूला एक इफेक्ट तयार होतो. या इफेक्टला आपण Magnetic Field असं म्हणतो. Magnetic Field आपल्याला थेट दिसत नाही, पण तो अस्तित्वात आहे हे आपण ओळखू शकतो. हा फील्ड समजावून सांगण्यासाठी आपण Magnetic Field lines वापरतो. या लाईन्स इमॅजिनरी असतात, पण त्या मॅग्नेटिक फील्डची डिरेक्शन आणि स्ट्रेंथ दाखवतात. जिथे लाईन्स जास्त जवळजवळ असतात, तिथे Magnetic Field जास्त स्ट्रॉंग असतो. मॅग्नेटिक फील्डसाठी वापरला जाणारा सिम्बल आहे बी आणि त्याची युनिट आहे टेस्ला. आता आपण समजून घेऊया Magnetic Flux. Magnetic Flux म्हणजे एखाद्या एरियामधून किती Magnetic Field pass होत आहे याचं मोजमाप. सोप्या शब्दात सांगायचं तर एका सरफेसमधून किती Magnetic Field lines जात आहेत, ते म्हणजे Magnetic Flux. Magnetic फ्लक्ससाठी symbol आहे फाय आणि त्याची युनिट आहे वेबर. Magnetic Flux तीन मुख्य गोष्टींवर डिपेंड करतो. पहिली गोष्ट म्हणजे Magnetic Field किती स्ट्रॉंग आहे. दुसरी गोष्ट म्हणजे ज्या एरियामधून फील्ड जातो तो एरिया किती मोठा आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे Magnetic Field त्या एरियाला कशा अँगलने कट करतो. जर फील्ड सरळ एरियामधून जात असेल तर फ्लक्स जास्त असतो आणि जर फील्ड तिरका जात असेल तर फ्लक्स कमी होतो. Magnetic Field आणि Magnetic Flux हे दोन्ही कॉन्सेप्ट्स इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगसाठी खूप महत्त्वाचे आहेत.